नमस्कार, आपल्या धुळे न्यूज मध्ये आपलं हार्दिक स्वागत आहे. आता पहा आजच्या ठळक घडामोडी.
कुसुंबा येथील ओपन स्पेस जागेवरती भिंत तोडावी, पांझरा कान सोसायटीचे सभासद बसलेत आमरण उपोषणाला. महाराष्ट्र राज्य वीरशैव लिंगायत गवळी समाज संस्थेचा पाचवा वर्धापन साखररोड या ठिकाणी केला साजरा. महापालिकेचे माजी नगराध्यक्ष स्वर्गीय दिलीप जगताप यांच्या 72वा जन्मोत्सव निमित्त दिव्यांगांना सायकल व इतर विविध कार्यक्रम झाले संपन्न. कुसुंबा, तालुका जिल्हा धुळे येथील गट नंबर 99 मधील पांझरा कान हाऊसिंग सोसायटीच्या ओपन स्पेस जागेवर आदर्श सोशल अँड कल्चरल असोसिएशन संस्थेने नर्मदाबाई नागो चौधरी महाविद्यालय भिंतीचे बांधकाम करण्यासाठी जिल्हा क्रीडा अधिकारी यांनी 7 लाख रुपये मंजूर करून 5 लाख रक्कम बांधकामासाठी सन 2020-21 मध्ये देण्यात आली. संस्थेची जागा असल्याने मान्य जिल्हाधिकारी यांची परवानगी घ्यावी लागते. तसेच मान्य जिल्हाधिकारी यांनी सन 2003 मध्येच परवानगी देता येणार नाही असा स्पष्ट आदेश असताना क्रीडांगण अधिकारी यांनी 7 लाख रुपये मंजूर दिलेच कसे काय? यांच्यावरही फौजदारी झाला पाहिजे. सोशल संस्थेचे अनिल चौधरी यांच्यावर पाहिजे. सर्व रक्कम वसूल करून अतिक्रमण काढावे यासाठी 22/1/22ला पत्रकार परिषद घेण्यात आली, पण शासन दरबार याचा काही उपयोग व दखल घेतली नाही. म्हणून आज दिनांक 25/1/22 पासून सर्व सभासद हे आमरण उपोषणाला किमान क्लब या ठिकाणी बसले आहेत, असे सभासद विजय चौधरी यांनी प्रसार माध्यमांशी संवाद साधला. यावेळी संत सुकडू चौधरी, मधुकर मंगा महाले, योगीराज मोहन चौधरी, विजय गणेश चौधरी, श्रीकांत संजय चौधरी आदी सभासद उपोषणाच्या वेळी उपस्थित होते.
नाही कोणाच्या बापाची.
जागा आमच्या हक्काची.
नाही कोणाच्या बापाची.
प्रशासनाला जागी प्रशासनाला जागी जागा.
आलीच पाहिजे. आलीच पाहिजे. हाऊसिंग सोसायटीची मोकळी जागा आमच्या हक्काची.
नाही कोणाच्या बापाची.
पांझरा हाऊसिंग सोसायटीची मोकळी जागा
आमच्या हक्काची.
नाही कोणाच्या बापाची. प्रशासनाला जागी प्रशासनाला जागी
आलीच पाहिजे. आलीच पाहिजे. पांझरा हाऊसिंग सोसायटीची मोकळी जागा
आमच्या हक्काची.
नाही कोणाच्या बापाची.
माननीय पालकमंत्री साहेब यांनी आमच्या याची दखल घेतलीच पाहिजे.
माननीय पालकमंत्री यांनी आमच्या
उपोषणाची दखल मान्य पालकमंत्री व जिल्हाधिकारी साहेब यांनी दखल मान्य पालकमंत्री साहेब व जिल्हाधिकारी साहेब यांनी दखल
ही घेतलीच पाहिजे. घेतलीच पाहिजे. घेतलीच पाहिजे.
नमस्कार, मी विजय गणेश चौधरी, राहणार पांझरा हाऊसिंग सोसायटी, कुसुंबा.
गेल्या 8 महिन्यापासून आम्ही सर्व पांझरा हाऊसिंग सोसायटीचे सदस्य आमच्या हक्काच्या जागेवर ओपन प्लेसवर जवळ असलेल्या सोशल अँड कल्चरल असोसिएशनचे संस्थेचे अध्यक्ष यांनी जिल्हा क्रीडा अधिकारी यांच्या माध्यमातून जिल्हा नियोजन समितीच्या अनुदानाचा वापर करून अतिक्रमित भिंत बांधलेली आहे. या अतिक्रमणा विरुद्ध आम्ही गेल्या 8 ते 9 महिन्यापासून सर्व प्रशासकीय अधिकाऱ्यांना वेळोवेळी पत्र देऊन, स्मरणपत्र देऊन, त्यांच्या भेटीगाठी घेऊन सर्व सन्माननीय अधिकाऱ्यांना आम्ही निवेदनं दिली, तरी देखील कोणीही याची दखल घेतली नाही. या सर्व प्रशासकीय यंत्रणेमध्ये सर्व अधिकाऱ्यांनी ह्या प्रकरणास दिरंगाई केली व हे प्रकरण कसं शांत होईल असा प्रयत्न करत गेले. या प्रशासनापुढे व संस्थाचालकांच्या धनशक्तीपुढे व अदृश्य राष्ट्रीय शक्तीपुढे आम्ही हतबल झालो. म्हणून आम्ही गेल्या 5-6 दिवसापूर्वी रीतसर आम्ही प्रेस नोट घेतली. पत्रकार बंधूंच्या माध्यमातून आम्ही प्रशासनाला आव्हान केलं की जर तुम्ही याची दखल घेतली नाही तर आम्ही 25 तारखेला आमरण उपोषणाला सुरुवात करू. तरी देखील त्यांनी याची दखल घेतली नाही. म्हणून आम्ही आज ठरल्याप्रमाणे दिनांक 25 जानेवारी 2022पासून आम्ही सर्व पांझरा कॉलनी हाऊसिंग सोसायटीचे सदस्य आम्ही आज उपोषणाला बसलेलो आहोत. आज उद्या 26 जानेवारी, उद्या आम्ही देखील पालकमंत्र्यांना देखील आम्ही निवेदन देणार आहोत. कारण ज्या नियोजन समितीचा शासकीय अनुदानाचा वापर या ठिकाणी करण्यात आलेला आहे अतिक्रमण भिंत बांधण्यासाठी, त्या नियोजन समितीचे अध्यक्ष मान्य पालकमंत्री असतात आणि सचिव मान्य जिल्हाधिकारी साहेब असतात. मी या दोघांना आम्ही विनंती करतो की तुम्ही आता दखल घेतलीच पाहिजे. जर तुम्ही आता दखल घेणार नाही तर आम्ही आमच्या संपूर्ण परिवारासकट आम्ही या ठिकाणी आत्मदहन करू, असा इशारा आम्ही या ठिकाणी देत आहोत.
आजच्या बातमी इथेच संपले. पुन्हा भेटूया पुढच्या बातमीपत्रात.